दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतायत, आपण थेट पाहूयात.
सिंहस्थ कुंभमेळा या ठिकाणी सव्वीस सत्तावीसचा होतोय, ऑगस्ट ते सप्टेंबर सत्तावीसला. आणि खरं म्हणजे आता देखील प्रयागराजला कुंभमेळा सुरू आहे आणि दर बारा वर्षांनी या ठिकाणी नाशिक आणि त्र्यंबकमध्ये हा सिंहस्थ कुंभमेळा होतो आणि याच्यामध्ये कोट्यावधी भाविक या कुंभमेळ्याचा या ठिकाणी हजेरी लावत असतात, दर्शन घेत असतात आणि गोदावरीमध्ये स्नान करत असतात. त्यामुळे त्याची एक व्यवस्थित तयारी, त्याचं नियोजन यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज एक बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपघातमुक्त या ठिकाणी हा सिंहस्थ झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्याचं योग्य नियोजन असलं पाहिजे, त्यामध्ये स्वच्छता असली पाहिजे, वाहतूक असली पाहिजे आणि एकंदरीत सगळ्याच बाबी ज्या आहेत येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था, स्वच्छता, आंघोळीची व्यवस्था, त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्था, त्या ठिकाणी Q R code code based स्वच्छता मॉनिटरिंगची व्यवस्था, हे सगळं जे आहे याच्यामध्ये आलं पाहिजे. हां, आणि यामध्ये जे नमामी गंगा तिकडं आता जे आपलं कुंभ प्रयागला होतोय तिथे देखील काय काय योजना केलेल्या आहेत ही आपली टीम देखील त्या ठिकाणी जाऊन पाहिल आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणचं कोट्यावधी लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि आपल्याकडे पण काही दिवस जे पाच सहा दिवस जे महत्त्वाचे आहेत आंघोळीचे.